जे बी काय अमाऊंट दिली ती काही लोक काय म्हणजे लोकांचा म्हणणं कोणाला पण वाटेल का यांचा पैशावली आहे.
बरोबर आहे. मग आता सध्या करार आहे का करार तुटलाय काय?
करार आता कॅन्सल केला. माझी पण इच्छा आहे का आपला बैल बकासूरमध्ये एक दोन वेळा पळाला पाहिजे, म्हणजे मोठ्या मोठ्या घरणिकीच्या राजामध्ये पळाला पाहिजे. साडेपाच लाख रुपये एक मुठी दिली ते त्याही मला, आणि मीनी पण त्यांना एक मुठी वापस करार रद्द केला, ते देऊन टाक.
आणि ते देऊन टाकले.
असं सांगू पण नाही शकत का बैल नंबराम पळेल का चार नंबरमध्ये पळेल.
बरोबर आहे.
कुठला एक टाइम असा असतो का चार नंबरची गाडी पण आपल्याला ह्या करू शकतो. बैल आपला रुटीनला आला समजा बऱ्यापैकी बरा झाला तर बैल आपण त्यांच्या नावामध्ये पळू. जे पायाला थोडी तकलीफ आहे बैलाच्या, त्याच्यापासून पळवल्यावर बैल पळाला तर पळतो, पण त्यावर गती पण नाही लावत.
त्याचं पूर्ण नियोजन कोण करणार मग त्याच्या पुढचं?
त्याचा पुढचं नियोजन आम्ही मी स्वतः करणार आहे आणि सुट्टी मेकर आदेश देसाई आणि मीच करणार आहे त्याची. आता बैल याच्या त्याच्या हातामध्ये आम्ही देणार नाही. याची तकलीफ त्याची सत्तर टक्के ऐंशी टक्के ते कमी झाले, हा कव्हर झाले.
कव्हर झाले. नमस्कार मित्रांनो, मित्रांनो तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता संदीप शेठ देसाई पालेगाव यांचा बादल. आज आपण पूर्ण बादलच्या गोट्यावर आलेलो आहे. एक महत्त्वाची एक अपडेट द्यायची आहे तुम्हाला. कशा संदर्भात आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहेत. बाजूला आपण बघू शकतात संदीप शेठ देसाई पण बसल्यात. तर चला त्यांच्याशी आपण बोलूया सविस्तर. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता ज्या बैलाने अखंड मुंबई बिंजोर गाजवली, जो आत्ता काही दिवसापूर्वी ज्याचा करार झाला होता, जो आपले सर्वांचे लाडके आवडते स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या नावाने हा बादल पळणार होता. आज या कराराबद्दल काही आपल्याला थोडीशी माहिती मिळते, ती आपण घेऊया. समोर तुम्ही बघू शकता मालक पण बसल्यात आणि आज काय आपल्याला मुद्दा मांडतात ते बघूया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आता काही दिवसापूर्वी ना जो बादल आहे आपला, हा आपले स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या नावाने पळणार होता, पण त्या संदर्भात काही तुम्हाला माहिती द्यायची आहे. आता बादलची तब्येत पण खूप खालावली आहे. सध्या कसं आहे बादल आणि त्या त्याच्या तब्येतीविषयी सर्वात आधी माहिती द्या, त्याच्यानंतर आपण पुढचं काही बोलूया.
ते चार महिन्याचा करार केला होता तो आपण एकतीस जून परत केलेला होता. पण तो अचानक बैलाची तब्येत थोडी बिघडली, म्हणजे पायाला थोडी तकलीफ आहे बैलाच्या, त्याच्यापासून पळवल्यावर बैल पळाला तर पळतो, पण त्यावर गती पण नाही लावत आणि पळवल्यावर त्याला ताप येतो. तर निर्णय असा घेतला, बैल थोडा दोन तीन महिने बैठी ठेवायचा विचार आहे. विषय राहिला परत अविनाश पवार आहे, ते पण बोलले आम्हाला अड्ड्यामध्ये का बैलाला अचानक काय झालंय. आता नऊ ते दहा लोक मला बोलली, का बरेच लोकांनी फोन पण केले का बैलाला काय झालं अचानक. तर विषय त्याच्या पायाचा आहे, तो त्या पायामुळं बैलाला ताप येतो. तर ते आम्ही त्यांना सांगितलं बाबा अशी ना अशी गोष्ट झाली. मग त्या दिवशी त्याच्या डोल्याला पण थोडा मार लागला होता अड्ड्यामध्ये, तर त्याच्या काय ना काय लागताच आहे.
पण पायाच्यामुळं जास्ती तकलीफ होते त्याला, म्हणून त्याला पलवाचा विचार आम्ही घेतला का याला पलवाचा नाही आता दोन तीन महिने हा आराम द्यायचा.
म्हणजे थोडा दिवस आराम द्यायचा. आणि जो करार संदर्भात तुम्ही काही चर्चा करणार होता त्या करारविषयी काय झाला?
कराराचा तेच त्यांना अविनाश पवारला सांगितला का बाबा असे अशी बात त्यांच्याशी हे करा तुम्ही, तर त्याही केली ना, आम्ही पण फोन केले. मध्येच ते समजा त्यांच्या एक शब्दाच्या याच्यामध्ये ते बोलले का शेठ तुम्ही सांगता तर ना, ते पण बोलले का ते आमचे नातेवाईक आहेत, ते काय खोटा नाही बोलणार, जे होता ते खरा सांगितला ना. विषय राहिला बैल आपला रुटीनला आला समजा बऱ्यापैकी बरा झाला तर बैल आपण त्यांच्या नावामध्ये पळू, पंढरी शेठ फडकेच्या नावामध्ये पळू बैल.
पलू. बरोबर आहे. मग आता सध्या करार आहे का करार तुटलाय काय?
करार आता कॅन्सल केला. जे बी काय अमाऊंट दिली ती काही लोक काय म्हणजे लोकांचा म्हणणं कोणाला पण वाटेल का यांचा पैशावली हे झाला का ते झाला. साडेपाच लाख रुपये एक मुठी दिली ते त्याही मला, आणि मीनी पण त्यांना एक मुठी वापस करार रद्द केला, ते देऊन टाकितले.
आणि ते देऊन टाकले. बरोबर आहे. म्हणजे हिशोब बरोबर झाला आहे का?
हा हिशोब बरोबर झाला.
आणि आता मगाशी तुम्ही म्हण म्हटले की बादल ज्या वेळेला रुटीनला आला त्यानंतर नक्कीच त्यांच्या नावाने गाडी तुम्ही कुठेतरी पलवणार आहात.
तेच त्यांना मी बोललो का बैल आमचा ज्या दिवशी क्लिअर होईल ना, पहिले सगळ्यांना अगोदर मी तुम्हाला फोन करणार का बैल रेडी आहे. सगळा विषय काय पैशाचा नाही याच्यासाठी नसतो, आम्ही पण नावासाठीच केलता. माझी पण इच्छा आहे का आपला बैल बकासूरमध्ये एक दोन वेळा पळाला पाहिजे, म्हणजे मोठ्या मोठ्या घरणिकीच्या राजामध्ये पळाला पाहिजे, जे मोठ्या मोठ्या वरती घाटावर बैल आहेत ना त्यांच्यामध्ये पण पळाला पाहिजे, ही इच्छा होती आमची, म्हणून आम्ही करार केला बैलाचा.
आणि कुठेतरी तो स्वप्न मला वाटतं आपले दादा सरकार यांच्या माध्यमातून पुरा झाला असता.
हा ना हा विषय राहिला परत माणसं चांगली आहेत ती. आता माझ्या सासूरवारीच्या जवळच विगर आहे, वांगणीचा आणि विगरचा काय एवढा काय अंतर नाही, जवळ जवळच येते. तर मेवण्यानं पण बोलवलं होतं आम्हाला, जेवण पण केलता त्याही, आम्ही सात आठ लोक गेलतो, जेवण पण केलता, म्हणजे खुशी खुशीमध्ये झाला ना. मी पण त्यांना बोललो खुशी खुशीमध्ये का बाबा बैल चांगला झाला, मी तसाच तुमच्या नावामध्ये पळवीन.
बरोबर आहे. आता एक मुद्दा असा राहील, आता बैल सध्या आता बैलाला काय झालंय नक्की?
बैलाच्या पायाला प्रॉब्लेम आहे, बऱ्यापैकी झाले कवर, पण बैल आपण पळवलो ना का त्याला ताप येतो ना, थोडा थोडा टिपाकतो पायामध्ये. मग ते त्याच्यामुळं आम्ही दोन दोन एक महिने, दोन अडीच तीन महिने जसा म्हणजे बघू आता कसा बरा होतो बैल, थोडा आराम देऊ देऊनच बैल करायला लागेल.
बरोबर आहे. मग त्याच्यावर उपचार काय चालू आहे? कारण डॉक्टरांचा सल्ला गरजेचा आहे.
उपचार आता चार वेळा डॉक्टर बोलवला होता, कोणते हे तर तिकडचे पनवेलचे डॉक्टर सतीश डायव्हर डॉक्टर, त्यांना आम्ही दोन चार वेळा फोन केला होता, पण ते त्यांचीच तब्येत नाही बरोबर, काहीतरी आजारी आहेत ते पण. तर मग ते ना आले, मग आपल्याच डॉक्टरला इलाज केला, आमच्या म्हशींच्या जनावरांच्या इलाज करते आणि त्याहीच इलाज केला. म्हणजे सलाईन चार वेळा सलाईन लावली होती बैलाला, तर त्याच्यामध्ये तापाचे इंजेक्शन भरून ना ते पण बोलले का सध्या ह्या सीझनला थोडा बैल आता हे पंधरा वीस दिवस एक महिना दीड महिना असं काढू नका बैल तुम्ही, नाही पळवला तर बरा होईल. म्हणजे त्यांना काहीतरी बैलाच्या हे कुंभ्यावर मार लागलेला आहे, त्याच्या त्याच्या कुंभ्यावर मार लागलेला आहे म्हणून तो मला तरी वाटतं ताप येतो त्याच्यापासून पळवल्यावर, तर डोळ्यातली असा पाणी पण येतो त्याच्या पळवल्या का.
बरोबर बरोबर
मग तो आपण निर्णय घेतला का बाबा बैल नाही पळवायचा, पण माणसं समजदार आहेत ते. जवळजवळ सतरा ते अठरा दिवस गेलतं, म्हणजे एक तारीख ते समजा जवळजवळ चौदा पंधरा तारीख आली, अठरा वीस तारखेपर्यंत चालू होता. आता परवा दिवशी मी गेलो, त्यांचा बड्डे होता त्या दिवसाला, पंढरी शेठ फडके यांचा बड्डे होता. तर आमचं बसून चर्चा झाली तिथं, मस्त जेवण खावण पण त्याही केलता. मीनी बोलवले होते त्यांना, पण ते ना ऐकत, त्याही आम्हाला बोलवते, तिकडे गेलो आम्ही. आम्ही सात आठ लोक होतो, मस्त त्याही हे केला, म्हणजे जेवण बिवण मस्त केलता, आम्ही जेवलो मस्त, काय हे केला, काय होता हिशोब तर त्यांचा दिला ना, आम्ही आलो तिथून.
बरोबर आहे. पण आता मगाशी तुम्ही सांगितलंय की आता उपचार चालू आहे, पण एक महत्त्वाचा मुद्दा असा सांगतोय मी की तुमचा बादल आहे ना, हा संघर्ष योद्धा आहे. त्यांनी खूप मोठ्या आजारावर मात करून तो पुन्हा उभा राहिला होता आणि त्याच्यामध्ये ती धमक आहे की तो लवकरच पुन्हा उभा राहून तुमचा जो नाव आहे पालेगावचं नाव, आता मगाशी म्हटलं तुम्ही की दादा सरकारचं नाव पण त्या नावाने पण गाडी पळवू, हा नाव नक्कीच टिकून ठेवील. त्याच्याकडे त्याचं भविष्य काय बघता तुम्ही?
भविष्य आता पायाची तकलीफ त्याची सत्तर टक्के ऐंशी टक्के ते कमी झाले, हा कव्हर झाले.
कव्हर झाले.
अजून वीस टक्के तो पण कव्हर जर झाला तर भविष्यात म्हणजे ती पण एक ह्या आहे, म्हणजे आपण तसं सांगू पण नाही शकत का बैल नंबराम पळेल का चार नंबर मध्ये पळेल.
बरोबर आहे.
कुठला एक टाइम असा असतो का चार नंबरची गाडी पण आपल्याला ह्या करू शकतोय, टाकू शकतोय.
हो बरोबर, टाकू शकतो.
असा नाही का आपला बैल नंबरामध्येच राहील, कमी जास्ती होत राहतो.
आणि आत्ताच्या घडीला ना प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर जसं आम्हाला पण आम्ही पण अपडेट देत असतो, पालेगावचा बादल आला तर आम्हाला पण भरपूर सारे लोक विचारतात बादल का दिसत नाही, बादल का दिसत नाही. तर नक्कीच आजची ही मुलाखत ऐकल्यानंतर प्रत्येकाला माहीत पडणारच आहे की बादलला नक्की त्रास काय आहे. आणि अजून पुढचं काही त्याचं जर जो स्वतः लवकरच कव्हर झाल्यानंतर त्याचं पूर्ण नियोजन कोण करणार मग त्याच्या पुढचं?
त्याचा पुढचं नियोजन आम्ही मी स्वतः करणार आहे आणि सुट्टी मेकर आदेश देसाई आणि मीच करणार आहे त्याची. आता बैल याच्या त्याच्या हातामध्ये आम्ही देणार नाही.
बरोबर आहे.
एवढे दिवस दिला ते दिला झाला, आता दुसऱ्या कोणत्या हातामध्ये नाही. माझ्या भावाचा पोरगा आदेश आणि मीच सुट्टी करणार आहे त्याची.
म्हणजे कुठेतरी आता तुम्ही स्वतः हजर राहणार आहात, कारण मला वाटतं मागच्या सीझनला ना मला वाटतं तुम्ही मैदानामध्ये असायचं, तुम्हाला पण वेळ खूप कमी भेटायची कारण तुमचा पण धंदा आहे आणि त्याच्यामुळे नियोजन हा तुमच्या दुसऱ्या मुलांच्या हातात.
हा
पण आता तुम्ही एक निर्णय घेतलाय की हा नियोजन या सीझनचा तुम्ही स्वतः करणार आहात.
स्वतः नियोजन म्हणजे बैल चांगला पाहिजे बैलाला, का तर जोडी एक नंबरामध्ये मोठीच येते बैलावर, तर त्या हिशोबामध्ये वासरा बेसरांची आपण लावून मोठी जोडीची नाही खेळू शकत ना, मजा नाही त्या गोष्टीला. त्याच्यामध्ये किती पण एक बैल पळून काय गाडी होत नाही.
बरोबर आहे. आणि आता जे बादलचे चाहते आहेत आज मुंबईभरात, अखंड महाराष्ट्रभरात, आज मी मागे एक मैदान केला होता वडकीच्या मैदानाला, तिथं कानाकोपऱ्यामध्ये बघा घाटावरची काही मंडळी त्यांना सुद्धा बादल माहिती आहे. जसं विठ्ठल नाना त्यांनी पण सांगितलं बघा एका मुलाखतीमध्ये की बादल हा खूप चांगला बैल आहे. आपले सचिन शेठ पैलवान त्यांनी सुद्धा सांगितलं की बादल हा असा बैल आहे, त्याला जर बैल पुरला तर तो कोणाशी पण खेळू शकतो आणि कोणावर गुलाल घेऊन मात करू शकतोय. तर त्याच्या चाहत्यांसाठी कधी म्हणजे बादल निघणार किंवा काय याचा पुढचा असेल ते सांगा ना.
निघल आता एक दीड दोन महिन्याच्या नंतरच निघल. निघला तरी पण तो पंढरी शेठ फडकेच्या नावामध्ये पळू आम्ही.
पहिली गाडी त्याच नावाने पण
पहिली काय पळूच त्यांच्या नावामध्ये, जरी नावान नसली तरी बॅनरवर नाव त्यांच्या वर राहणारच.
त्यांचंच नाव राहणार, म्हणजे गाडी कुठे पण गुलाल झाला वर बॅनरवर आप्पांचं नाव असणार आहे.
हा, नाव राहणार, नाव राहणार.
बरोबर आहे. काय शिकले?
मोठी व्यक्ती आहे ती, ती मोठी व्यक्ती आहे.
बरोबर आहे. आणि कुठेतरी बघा तुमचा पण स्वप्न होता, आज ही मुलाखत पडल्यानंतर नक्कीच ते पण विचार करतील आपले गुरुनाथ शेठ फडके, मंगेश शेठ फडके, की पुढच्या भविष्यामध्ये बादल हा मोठ्या मोठ्या पैऱ्यात पलावा. बकासूर, घरणिकीचा राजा, हरण्या ही काही बैल आहेत मुंबईमधली किंवा घाटावरची, पण त्याच्यामध्ये ती धमक आहे की त्याला स्वतःहून मागण्या येतील. काय बोलाल तुम्ही?
मागण्या ते येतील आता ते मोठीच बैला, आपली इच्छा आहे का त्यांच्या बरोबर पळायला पाहिजे एक एक वेळ तरी बैल, म्हणून त्यासाठी आपण करार केला केला होता.
करार केला होता. चालेल, जास्त वेळ नाही. एक आई एकवीर चरणी प्रार्थना करतो की तुमचा बादल आपली सिद्धी प्रसन्न पालेगाव हा देव पण आहे, त्याच्या पाठीशी उभं राहावं आणि लवकर त्याला मैदानामध्ये घेऊन यावं अशी मी प्रार्थना करतो.
येईल, लवकरच येईल बैल.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला पण.